नमस्कार सर.
हा नमस्कार.
हा सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे मागील अंदाजामध्ये की अकरा तारखेपासून सूर्यदर्शन होणार आहे, उघाड होणार आहे आणि विदर्भातील शेतकऱ्यांना आता कामे करण्यास वेळ मिळणार आहे, जसे की फवारणी असो, कोळपणी असो. तर नक्कीच सर, आणि मराठवाड्यातील आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा पावसाची लागलेली आहे सर आणि विदर्भातील शेतकऱ्यांना उघडीपाची. तर नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रात काय वातावरण राहील सर, नक्कीच शेतकऱ्यांना सांगावे.
आज आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस.
हो सर.
सर्वप्रथम शेतकऱ्याला म्हणा की आज बऱ्याच ठिकाणी दुपारी तीनच्या नंतर म्हणजे मराठवाड्यात बीड जिल्हा झालं, नगर जिल्हा, संभाजीनगर, जालना जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव, बुलढाणा जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात आज बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे.
हा सर.
म्हणजे मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल आज.
मराठवाड्यात. हो सर. नक्कीच सर. आता विदर्भातील शेतकऱ्यांना म्हणजे आता कामे करण्यास वेळ मिळणार आहे का नाही मग म्हणजे आता
पूर्व विदर्भ सहा जिल्हे आणि पश्चिम विदर्भाचा त्यांना म्हणा की तुमच्याकडे दुपारपर्यंत सूर्यदर्शन राहील
हा सर.
आणि दुपारनंतर मग विखुरलेल्या स्वरूपात विदर्भात पाऊस पडणार, म्हणजे सर्वदूर नाही सध्या विदर्भात आता.
हा सर.
फक्त तुम्हाला एक सांगतो, पाऊस काय होणार आहे, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक चार राज्यामध्ये बंद होता ना, तर
हा हा सर.
ते काय होणार, ते सक्रिय होणार त्या राज्यातला. तर त्याच्यामुळे काय होईल, एकोणीस तारखेनंतर कर्नाटकचे जे शेतकरी आहेत, बिदरचे, त्यांचे फोन येत होते मला.
हा सर.
त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की कर्नाटक, बिदर, तेलंगणा त्या आपलं महाराष्ट्राच्या सीमालगत तिकडे पाऊस सुरू होणार आहे म्हणायचं एकोणीस सतरा अठरा एकोणीस ला.
हा हा सर.
त्याच्यानंतर काय होईल, बावीसच्या नंतर आपल्या महाराष्ट्रात म्हणजे थोडं वातावरण पोषक व्हायला सुरुवात होईल बावीस पासून, बावीस जुलै पासून.
हा
आणि सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस ला मग राज्यात मग मोठा पाऊस येईल.
हा सर.
मी म्हटलं जून जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मोठा पाऊस. मग ते काय होईल, ते लिहून ठेवलेलं आहे आपण ते याच्या वहीमध्ये.
हा सर, आपण कॅलेंडरवर पुन्हाच मारून ठेवलेलं आहे त्या
हो, सत्तावीस अठ्ठावीस जुलै. आणि त्याच्यामध्ये आणखी एक तारीख आहे चौदा पंधरा, तुम्हाला वाटल्यास स्क्रीनशॉट टाकतो जर केलं.
चौदा पंधरा जुलै का? हा सर.
चौदा पंधरा चौदा पंधरा एक आहे त्याच्यात, आणि सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस आणि एक दोन तीन एक आहे त्याच्यात.
हो. हा सर, म्हणजे पण शेतकऱ्यांना म्हणजे एक साधारणतः कामे करण्यास आता किती दिवस बाकी आहे?
आता आणखीन आहे ना वीस तारखेपर्यंत आहे ना वेळ आहे सध्या.
वीस तारखेपर्यंत म्हणजे आला तरी समजा आपलं सर्वदूर हा पाऊस नाही, म्हणजे भाग बदलत असा स्थानिक वातावरणाचाच पाऊस समजा सर.
भाग बदलतच पडणार, सर्वदूर नाही सध्या.
हा सर, म्हणजे स्थानिक वातावरणाचाच पाऊस आहे.
हा सर, म्हणजे शेतकऱ्यांना, विदर्भातील शेतकरी अगोदरच पावसाळ्याला कंटाळलेले आहेत, तुम्हालाही माहिती आहे सर म्हणजे की.
कारण मी बुलढाणा तिकडे गेलो होतो आणि तिकडे वापसा नाही, तिकडे ना पाऊस बंद पाहिजे, तर तिकडं त्यांना आहे चान्स आहे सध्या दोन चार दिवसात उघड भेटणार आहे.
हा सर, नक्कीच.
बुलढाणा जिल्हा झाला, अमरावती, अकोला,
हा सर, कंटाळलेले लोक आहे, म्हणजे नको म्हणतायत पाऊस सध्या, म्हणजे कारण की
आपल्या मराठवाड्यात पाऊस पाहिजे ना. आज कशी म्हणजे परभणी जिल्हा झालं, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड, नगर, धाराशिव इकडल्या भागातील शेतकऱ्याला आता नितांत गरज आहे पावसाची, तर त्यांना ती गरज आज आणि उद्याच्याला पूर्ण होऊन जाईल बऱ्याच शेतकऱ्यांना.
हा म्हणजे पिकांना एक चांगलं पोषक पाणी म्हणजे पाऊस मिळेल, चांगलं एक जीवनदान मिळेल तिकडे पिकांना.
हो हो आज मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी बघा ना, दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस येईल आज.
हा सर, नक्कीच मराठवाड्यातील शेतकरी
सर्वजण नाही पडणार पण येणार पाऊस येणार.
हा सर, नक्कीच मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी जर हा ही रेकॉर्डिंग ऐकली असेल तर नक्कीच त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आज तुमच्या भागात पाऊस पडणार आहे, भाग बदलत का हो?
पण
आपण नक्कीच आपण नक्की.
हो भाग हो तीनच्या नंतर वातावरण चेंज होईल, तीन वाजताच होईल.
हो सर, आणि विदर्भातील शेतकऱ्यांना सांगेल की अजून तीन चार दिवस आपल्याला देखील वेळ आहे कामे करण्यास.
वीस विदर्भातल्या शेतकऱ्यांना वीस जुलैपर्यंत तुमचं असं सूर्यदर्शन राहील. तुरळक तुरळक थोडा पाऊस पडेल, पण लय मोठा नाही पडणार असा, अर्धा तासच पडेल, जोरात पडेल, वारं थोडं सुटेल त्याच्यात, स्पीड न राहील जरा.
हा सर. हो सर, नक्कीच सर, शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा अंदाज दिलेला आहे सर. नक्कीच या अंदाजामुळे शेतकऱ्यांना खूप मोठी मदत होत असते, कारण की आपले व्हिडिओ हजारो लाखो शेतकऱ्यांपर्यंत जात असतात. नक्कीच चालेल, धन्यवाद सर. भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.